नमस्कार मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Goa Shipyard Bharti दोन हजार पंचवीस ही जाहिरातमध्ये आलेली असून या जाहिरातीच्या माध्यमातून सिक्स्टी टू बासष्ट पदे भरण्यात येणार आहेत, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. बघा, गोवा शिपयार्ड ही भारत सरकारची कंपनी असून याच्याकडून आता ही जाहिरात आली असून सिक्स्टी टू पदेसाठी अर्ज मागवले जात आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्यासाठी जर बघितलं आपण पदाचे नाव काय आहे, पद क्रमांक एक आहे मॅनेजमेंट ट्रेनी, थर्टी टू जागा आहे तिथं. ज्युनियर प्रोजेक्ट एक्झिक्युटिव्ह तीस जागा आहे तिथं. अशा दोन पदासाठी अर्ज मागवली जात आहे. शैक्षणिक पात्रता इथं काय देण्यात आले ती पाहूया. बघा, इथं साठ टक्के गुणासह B E, B Tech, mechanical, electrical, electronics, naval architecture, robotics किंवा C A I C M A अशी पात्रता पहिल्या पदासाठी आहे. पद क्रमांक दोनसाठी B E, B Tech, B S C, mechanical, electrical, electronics, civil आणि तीन वर्षाचा अनुभवसुद्धा असणं आवश्यक आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर बघा, पद क्रमांक एकसाठी आणि पद क्रमांक दोनसाठी अशी इथं माहिती शैक्षणिक देण्यात आलेली आहे. त्यानंतर वयोमर्यादा जर बघितली आपण पद क्रमांक एकसाठी इथं अठरा ते अठ्ठावीस वर्ष ठेवण्यात आलेले आहे आणि पद क्रमांक दोनसाठी अठरा ते बत्तीस वर्ष इथं ठेवण्यात आलेलं आहे. आरक्षणाच्या नियमानुसार एस सी एस टींना पाच तर ओबीसींना तीन वर्षाची सूटसुद्धा इथं देण्यात आलेली आहे. आता इथं अर्जाची फी कशी आहे, general O B C E W एससाठी पाचशे रुपये तर एस सी एस टी आणि इतरांसाठी कोणत्याही प्रकारची फी नाही. महत्त्वाच्या तारखा काय आहेत, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख चोवीस सप्टेंबर इथं ठेवण्यात आलेली आहे. तर परीक्षा तारीख ही नंतर तुम्हाला एस एम एस किंवा ईमेलच्या माध्यमातून कळविली जाणार आहे. महत्त्वाचे लिंक्स काय आहेत बघा, जाहिरात पाहण्यासाठी आपण इथं क्लिक करा. त्याचबरोबर आपण ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अधिकृत वेबसाईट पाहण्यासाठी सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये गेलेले लिंक आपण पाहू शकता आणि त्यानुसार अर्ज करू शकता. इथं आपल्याला महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते जागा किती आहेत, तर महत्त्वाचा प्रश्न बासष्ट, पदाचं नाव मॅनेजमेंट ट्रेनिंग प्रोजेक्ट एक्झिक्युटिव्ह. त्यानंतर जर आपण बघितलं ऑनलाईन अर्ज करायचा आहे, फी किती आहे तर पाचशे रुपये, एस सी एस टीसाठी कोणतीही फी नाही. शेवटची तारीख किती आहे तर चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो, आपण दिलेली शैक्षणिक पात्रता धारण करत असाल तर गोवा शिपयार्ड नेव्हल यार्ड ज्याला आपण म्हणत असतो तिथं आपल्याला बासष्ट पदे भरण्यासाठी जाहिरात आली आहे, ती सुवर्ण संधी आपण सोडू नये. माहिती आवडली असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.